पहिला चेंडू चांगला खेळण्याचा प्रयत्न केला, एक धाव नक्की अर्जित केली गेली. श्रीधर चांगली फलंदाजी करताना पाहायला मिळतो. तो दुसऱ्या बाजूला पाहिलं तर एक धाव पूर्ण केली, दुसऱ्याचा प्रयत्न, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न. काय हे घडतंय? चुकी करताना पाहायला मिळतोय का? येस, डेफिनेटली गरज नव्हती कदाचित, कारण श्रीधर सज्ज नव्हता. आकाश श्रीधर चांगला फलंदाज होता, कदाचित तो 2 धावांवरती सॅटिस्फाय होता. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न नव्हता त्याचा, परंतु आकाश तिसऱ्या धावेला आला. त्यानंतर आदरणीय सन्माननीय संतोषजी चव्हाण साहेब आपण सुद्धा यायचं आहे. समाजसेवक मोहन दाबे गावचे सुपुत्र यांचा सुद्धा शुभ सन्मान घेतला जातोय. आणि कदाचित आधीची मॅच पाहिली ना तर याच श्रीधरनं चांगली फलंदाजी केली त्याने आपल्या संघाला 75 धावांचा एक मापक असं आव्हान दिलं, तोच मात्र पहिल्या चेंडूवरती माघारी परतोय किशोर जाधव. तदनंतर विनंती असेल आदरणीय सन्माननीय नितीनजी जाधव साहेब, गोडेपारूड गावचे सुपुत्र, आपण सुद्धा यायचं आहे, आपला सुद्धा शुभ सन्मान घेतला जाईल. चला वळूया मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा रंगत पाहायला मिळते. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, नक्की प्रयत्न फसला गेला. एक धाव नक्की अर्जित केली गेली. धाव पटलावरती धावसंख्या होते 3 धावा. एक गडी नक्की तंबूच्या आशाला नक्की आला. मिस कॉर्डिनेशन होताना पाहायला मिळतं, मिस कॉल नक्की झाला, परंतु आकाश पळताना पाहायला मिळाला आणि श्रीधरची खेळाली संपुष्टामध्ये. विशाल गोलंदाजी मार्कवरती पहिल्या चेंडूवरती 1 2 धावा, 1 विकेट आणि नंतर 1 रन. धावसंख्येचा विचार करता धावसंख्या होते 2 चेंडूच्या समाप्तीनंतर 3 धावा. पुन्हा एकदा इथे मात्र जेलची संधी उपलब्ध करून जेल होणार का? हो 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 हो, विकेटचा पतन आणि किशोर चांगला फलंदाज होता, डावखोरा फलंदाज, याची सुद्धा खेळ ते संपुष्टामध्ये. Kishore back to the pavilion. Kumthe संघ झटका चांगले बसले, दोन्ही सलामीचे फलंदाजांनी आधीच्या मॅच मध्ये आक्रमकपणा दाखवला होता. तेच किशोर. बिरमणी संघ आपण कुठे जाऊ नका, यानंतर तुमची मॅच असेल लगेच. घोडेपारूड विपक्ष बिरमणी या 3 षटकाच्या संबंधात आपला नाणेफेकीचा कौल घेतला जाईल. बिरमणी संघ कुठे जायचं नाही, दक्षता घ्यायची आहे. पुढे मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. विकेटचा पतन होताना पाहायला, पुन्हा एकदा जेलची संधी. हो, हे काय घडतंय?
पुन्हा एकदा विकेटची संधी उपलब्ध. खरं तर गोलंदाजाचं कौतुक असेल नक्कीच. विशाल एक विशाल मॅच गोलंदाजी करताना पाहायला मिळतात. तिसरा विकेट मिळाला असताना तर काय मित्रांनो, एक प्रकारे बोलतात ना विजयाचं तिकीट नक्की या विकेटवरती मिळालं असतं का? येस, आता डेफिनेटली आकाशच्या खांद्यावरती एक दुरा असेल आणि हे दोन बंधू राणे बंधूंची जोडी आधीच्या मॅचमध्ये जर सूरज पाहिला तर आधीच्या मॅचचा मॅन ऑफ the match नक्कीच घेतलेला सूरज नॉन स्ट्राईक एंड कडून पाहायला मिळतं. तर आकाश असेल स्ट्राईक. विशाल पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळतात. गोलंदाजीच्या रडारवरती राऊंड the विकेटचा मारा. पुन्हा एकदा आकाश मारण्याचा प्रयत्न, फटका फसला आणि जीवदान पुन्हा एकदा. तेच दगडी त्यातून सेम आवाज आला, चुकीला माफी नाही. ओम भगनी भागोदरी, ओम भट स्वाहा. झेल केला धरतीला दान. हा झेल झाला तर दोन झेल जर झाले असते ना, अर्धा कुमठे संघ मात्र नक्कीच पॉइलनमध्ये बसलेला पाहायला मिळाला असता. चांगली गोलंदाजी विशाल संधी उपलब्ध करून देतात, परंतु आपले सगळे ज्यावेळेला प्रेमाचा पूल बांधला होता पण सिमेंटनं धोका दिला आणि मात्र तो प्रेमाचा पूल कोसळला. मारण्याचा प्रयत्न चांगला होता, एकदा पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करणार का? आणि एका धावेवरती समाधान. एक षटकाचा खेळायला संपुष्टामध्ये एक षटकाकडे धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 9 धावा. चांगलं षटक, त्यामध्ये 2 विकेट आले, 2 झेल सुद्धा उपलब्ध करून देतात. झेल सोडल्या गेल्या, परंतु चांगली गोलंदाजी विशाल, विशालमय गोलंदाजी. धावसंख्या होते 9. ऐकूया एक षटकाच्या मध्ये धावसंख्या होते 9. ऐकूया डीजे मार्फत एक छोटंसं सुरील संगीत डीजे.
कुणाला घाबरत नाही.
चांगली गोलंदाजी, मोठ्या फटक्यांपासून वंचित, मोठे फटके मारण्याच्या नादामध्ये कदाचित झेलची संधी जातीये. ही सुद्धा जमीची बाजू पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळते गोलंदाजीच्या रडारवरती. ओ हो हो, काय गोलंदाजी लेग बायच्या स्वरूपात. नक्कीच असं पाहिलं ना, गोलंदाजाकडे स्पीड कमी असं पाहायला मिळतो, पण ज्यावेळी खेळपट्टीवरती चेंडू पडतो ना तदनंतर चेंडू जो स्पीड घेतो, हे थोडं चक्रावून ठेवणारी गोलंदाजी पाहायला मिळते. आकाश मारण्याचा प्रयत्न होता, सॉरी सूरज, परंतु लेग बायच्या सोबत एक धाव नक्की येताना पाहायला मिळाला. पुन्हा एकदा संजय अप्रतिम अशी गोलंदाजी करताना पाहायला मिळतात. जखडून ठेवलं गेले, मोठ्या फटक्यांपासून वंचित ठेवलं जात आहे. आकाश, इथे आकाशाला गवसणी घालणारा हा षटकार, हा षटकार आठवला की नक्की आधीच्या गोलंदाजाला आठवेल तो झेल. जर तो झेल आला असता तर षटकार नसता आला. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न चांगला होता, नक्कीच क्षेत्ररक्षण चांगला असेल. एकदा पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला, रनआउटची नामी संधी होणार का? चांगला रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं. रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा काय चपळता पाहायला मिळते का? धावांसाठी धाव लागेल, धावा धावा आणि धावा हे मात्र समीकरण असेल या मैदानामध्ये. धावलात तर दम लागतो, पण क्षमतेपेक्षा धावावं लागेल, कारण तुम्हाला विजयश्री मिळवायचं असेल तर. पुन्हा एकदा चांगला रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतो विशाल. पुन्हा एकदा आकाश, स्लॉग चेंडू दिला की त्याचं स्वागत केलं जात आहे. पुन्हा एकदा षटकार येताना पाहायला मिळतोय आकाशच्या बॅटमध्ये. पुन्हा एकदा षटकार, धावा. पुन्हा एकदा चांगला चेंडू मारण्याचा प्रयत्न होता, क्षेत्ररक्षक तैनात असेल. एक धाव नक्की अर्जित केली जाईल का? येस, एका धावावरती समाधान. किपरकडे थ्रो दिला गेला, कारण की आकाशचे विकेट पाहिजे असेल, परंतु आकाश एक शेवटचा षटक होता, दुसऱ्या धावची जोखीम घेणार नाही. शेवटचा चेंडू होता आणि मात्र स्ट्राईक आपल्याकडे ठेवताना पाहायला मिळेल. दोन षटकाचा खेळायला संपुष्टामध्ये धावसंख्या होते 26 धावा, 26 ऑन स्कोरबोर्ड. डीजे.
बॉलरचं नाव महेश सकपाळ.
महेश सपकाळ. महेश सपकाळ गोलंदाजी मार्क येतो. महेश सपकाळ धावसंख्येचा विचार करतो, धावसंख्या होते 26. वैयक्तिक पहिलं सांगे म्हणजे शेवटचं षटक. अकोट टप्प्याचा चेंडू होता, आकाशने भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षक तैनात आहे, झेल होणार का? इथे मात्र क्षेत्ररक्षक कोणती चुकी करत नाही, मात्र गोलंदाज मात्र थोडासा विचार विनिमय करतो, मी काय चेंडू टाकला होता त्यावरती काय मिळालं. हरकत नाही, कभी खुशी कभी गम. पहिल्या चेंडूवरती अकोट टप्प्याचा चेंडू होता, कधी आकाश परफेक्ट फटका सजवला होता, परंतु बॅटचा परफेक्ट लिडिंग एज लागला गेला नाही. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, अपयश नक्की येताना पाहायला मिळालं. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्गवरती महेश सोहम, भावा भावांची जोडी पुन्हा एकदा सोहन मारण्याचा प्रयत्न चांगला होता. एक धाव नक्की अर्जित केली जाईल, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करणार का? आणि दुहेरी धाव, धावसंख्या होते 27 धावा. सॉरी माफ करा, एकच धाव घेतली, धावसंख्या होते 27. फुलटा चेंडू होता, एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करणार का? दुहेरी धाव सुद्धा अर्जित केली गेली. धाव पटल्यावरती धावसंख्येत दोन्ही वाढ होते, धावसंख्या होते 29 धावा. चला दोन्ही कर्णधार सज्ज राहायचं. बिरमणी विपक्ष घोडेपारूड संघ.
पुन्हा एकदा डॉट चेंडू. शेवटचे 2 चेंडू शेष असलेल्या षटकामध्ये धावसंख्येमध्ये जैसी ती धावसंख्या होते 29. चांगली गोलंदाजी, चांगली गोलंदाजी म्हणता येईल या गोलंदाजाकडून. थोडासा दुसरा गोलंदाज त्यानं थोड्या 17 धावा खर्ची केल्या. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न चांगला होता. एक धाव नक्की अर्जित केली गेली. एकदा मात्र क्षेत्ररक्षण चुकी करताना पाहायला मिळतोय आणि भुर्दंड भोगावा लागेल या सिटीत. चौकार 4 धावा डीजे.
की झप्पी ले जा तू अभी मिलूंगी फिर.
पुन्हा एकदा नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो. एकेरी धावेसाठी धावसंख्येत एकने वाढ, दुहेरी धाव घेतली जाते. धावसंख्येत 2 ने वाढ. इकडे क्षेत्ररक्षक सगळे एका बाजूला जमा झालेत. एका चेंडू मागे 1 2 3 4 5 6, एक चेंडूच्या मागे 6 जण गेले. धावसंख्या होते 35 विजयासाठी लक्ष असेल 36 धावा. चला कर्णधार यायचं बिरमणी विपक्ष. हा बोला ना. येस 36 37 धावाची गरज. चला बिरमणी विपक्ष घोडे बारूट अटीतटीचा सामना होईल. आदरणीय सन्माननीय विठ्ठलजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते हा नाणेफेकीचा कौल. बिरमणी संघ कर्णधार येऊ द्या. बिरमणी संघ कर्णधार आदरणीय सन्माननीय विठ्ठलजी चव्हाण साहेब, नगरसेवक दाबे मोहन गावचे यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल घेतला जाईल. अवी fast. Birmani choose the twice, swing the coin.
हेड बिरमणी गाव नाणेफेकीचा कौल जिंकला. 3 षटकांचा सामना असेल, काय रणनीती असेल आणि डिसिजन काय असेल?
पहिलं फिल्डिंग घेऊ आम्ही आणि कमीत कमी धावामध्ये रोखण्याचा प्रयत्न करू.
कमीत कमी म्हणजे निखिल समोर एक चांगला स्ट्रॉंग बॅट्समन आहे. किती धावांपर्यंत एक टार्गेट काय असेल तरी अंदाज किती धावांपर्यंत रोखण्याचा मानस असेल?
निखिलला आम्ही रोखण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आम्ही 3 ओव्हरमध्ये 30-35 पर्यंत रोखण्याचा प्रयत्न करू.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला सुद्धा. निखिल ऑन फायर आहे, बॅटिंग बघण्यासाठी सगळेच तुमचे वेडे असतात. पुन्हा एकदा बिरमणी, 2 वेळा बिरमणी आणि कदाचित आपला घोडे परवडाला 2 वेळा थोडं बॅटिंगमध्ये अपयश आलं होतं. एकदा आपली पारची 1 लाखाची मॅच, तदनंतर याही मात्र काय आपली रणनीती असेल बिरमणीच्या अगेन्स्टमध्ये?
रणनीती अशी काय नाही, बॅटवर बॉल घेऊन परफॉर्मन्स चांगला करायचा.
चालेल, खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. हे होते निखिल जाधव, दुसरे होते अभि. आणि इथे शुभ सन्मान घेऊया आदरणीय सन्मान्य अक्षयदादा जाधव आपण यायचं आपल्या शुभ हस्ते आदरणीय सन्माननीय विठ्ठलजी चव्हाण साहेब, समाजसेवक मोहन दावे गावचे सुपत यांचा शुभ सन्मान केला जाईल. या आपल्या स्पर्धेची गोड आठवण म्हणजे सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जाईल. चला पुढे मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा रंग क्षेत्ररक्षण सजवलं गेलंय. पाणी सरांना पाणी पाठवायचंय. भाऊ पाणी घेऊन जा. पाणी नाही इकडे, इकडे नाही. Sagar strike, Vishal Mane non strike एंडकडून पाहायला मिळेल. मग Vishal Mane strike, okay sorry. चला स्पीडअप घ्यायचंय, पाणी मागवलंय, 2 मिनिटांमध्ये पाणी येईल. श्री गणेशा गेला गेला एकेरी धावणे, धावसंख्येने वाढ होते.
पहिल्या चेंडूवरती मात्र श्रीधरच्या चेंडूवरती इथे मात्र नक्की षटकार येताना पाहायला मिळतोय. चांगली खेळी करताना पाहायला मिळत आहेत सागर. चला वळे मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा रंगत पाहायला मिळेल. आता फलंदाजी मार्गवर फलंदाज येताना पाहायला मिळतो. मोठे फटके खेळताना पाहायला नक्कीच मिळाला. षटकार येताना पाहायला मिळता. सागर एक षटकार मारून मात्र नक्की तंबूच्या आश्रयाला जाताना पाहायला मिळाला. तर नौका फलंदाज विशाल, विशालची जोडी आता मात्र पुन्हा एकदा भिरकावून दिलाय. हा चेंडू जाणार का सीमारेषा पलीकडे झेल होणार. हा चेंडू जुन्ना जातोय. हा हँडसम स्टाईल मध्ये श्रीधरवरती प्रति हल्ला चढ जातोय. एका बाजूला विशाल माने, एका बाजूला विशाल मोरे.
वाड्यावर या बाई, वाड्यावर या.
हा बॉल होऊ द्या. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न केला जातोय. हा चेंडू पाहावा लागेल काय घडणार. आणि हा येतोय चौकार. सर 2 मिनिटं मॅच थांबवा लावायचा. डीजे फटाके लावायचे आहेत. सामना थांबवायचा आहे.
सन्माननीय आपणा सर्वांचे लाडके असे व्यक्तिमत्व माननीय श्री दीपक दादा जाधव साहेब, आपल्याला विनंती असेल आपण आपल्या हक्काच्या व्यासपीठावर येऊन आसनस्थ होण्याची कृपा करायची आहे. चला वळूया मैदानाच्या दिशेने, पुन्हा एकदा रंगत पाहायला मिळते आणि हा विकेटचा पतन होताना पाहायला मिळतंय. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 17 धावा. एका बाजूला जमेची बाजू असेल धावा येत आहेत, तर दुसऱ्या बाजूला विकेटचा सुद्धा पतन होताना पाहायला मिळत आहे. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 17 धावा. एक षटकाच्या समाप्तीत धावसंख्या 17. आता विजयासाठी लक्ष असेल. 12 चेंडू 20 धावा. गोलंदाजी मार्ग येतो आकाश. चला सायलेंट सायलेंट. चला वळूया मैदानाच्या दिशेने, पुन्हा एकदा रंगत पाहायला मिळेल. आता पाहताय समीकरण असेल 12 चेंडू 20 धावेची गरज असेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्ग येताना पाहायला मिळते आकाश टू विशाल माने. समीकरण करताना पाहायला मिळते. टप्प्याचा चेंडू होता, क्लासिकल फटका सजला, क्षेत्ररक्षक तैनात असेल. चेंडू जाणार का सीमारेषा पलीकडे? चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते सीमारेषेलगत आणि पुन्हा एकदा 2 धावा अर्जित केल्या गेल्या. धावसंख्येत 2 वाढ होते, धावसंख्या होते 19 धावा. चांगली फलंदाजी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा तोच फटका सजवला गेला. नो मॅन्स मध्ये चेंडूला क्षेत्ररक्षक पोहोचेल का पाहणं गरजेचं असेल. एकदा पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला तर धावा येणं गरजेचं असेल, कारण धावसंख्येत 2 वाढ होते. Each and every run important cricket. दुहेरी धाव सुद्धा अर्जित केली आहे. धाव पडल्यावरती धावसंख्येत 2 वाढ होते. धावसंख्येत 21 धावा. 10 चेंडू 16 धावेची गरज. विशाल माने चांगली फलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत. चांगला चेंडू होता, सन्मान दिला, दाद मागितली पंचांनी, दाद फेटाळली. डॉट चेंडू येताना पाहायला मिळत आहेत. आता मात्र समीकरण एव्हरी डॉट चेंडू क्रिएटिंग प्रेशर आणि प्रत्येक चेंडूला 2 आले तर प्रेशर पासून लांब राहताना पाहायला मिळेल. काय घडणार मैदानामध्ये हे सुद्धा पाहणं गरजेचं असेल. अजून समीकरण थोडं चेंज होताना पाहायला मिळेल. 9 चेंडू 16 धावेची गरज असेल. अकोट टप्प्याचा चेंडू भिरकावून दिलाय, खूपच खराब चेंडू होता आणि त्यात चांगला फटका सजवला गेला आणि हा येतोय चौकार. खूप आखूड टप्प्याचा चेंडू दिला होता आणि मात्र चांगला फटका सजवला. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते 25 धावा. कारण काही वेळा पाहिल्यांदा असा जेव्हा चेंडू येतो ना त्यावेळी फलंदाजांना स्ट्रेट मारायचा किंवा ताकदीचा वापर करायला पाहिजे, पण इथे पाहिल्यांदा नव्हती ताकद, इथे होती नजाकत आणि नजाकत बरा स्ट्रोक. कारण की बोलला ना माउंटेन ड्यू डर के आगे जीत आहे. इथे मात्र फलंदाजीमध्ये नजाकत मिळाली बरकत. इथे आता गोलंदाजीमध्ये जर नजाकत दाखवली तर गोलंदाजाला बरकत मिळेल, फलंदाजाला बरकत मिळताना पाहायला मिळते. नजाकत भरा स्ट्रोक खेळला गेला आणि तदनंतर 4 धावा येताना पाहायला मिळाल्या. चांगली रणनीती करता आणि मोठे फटके जाऊन विकेटचं पतन झालं तर खामना फसू शकतो हे सुद्धा नक्कीच विशाल यांना माहिती आहे. मग विशाल आपल्या खांद्यावरती आपल्या संघाची धुरा घेऊन विशाल अशी पारी खेळताना पाहायला मिळतात. पुन्हा आकाश सज्ज होताना पाहायला मिळतोय. इथे चुकी गेली, अकूट टप्प्याचा चेंडू होता, मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक बीट होताना पाहायला मिळतोय आणि हा पुन्हा येतोय चौकार. ते नशिबाची साथ मिळताना पाहायला मिळतोय आणि नक्कीच अस्तिक छोटासा कलाकार जो नक्कीच आवळण संघासाठी नेमकी चांगली भूमिका आधीची मॅच मध्ये सुद्धा जेव्हा मॅच टाईट होती तेव्हा मात्र नक्कीच त्याला त्याच्या मनामध्ये एक द्विधावस्था होती ना किंवा एक चलबिचल होती, त्याच्यामुळे कळतं की मग क्रिकेटची आवड काय असते. आपला संघ जिंकावा म्हणून त्याची तळमळ. इथे नेहमी एक स्वयंसेवक नावं सांगण्यासाठी एक अतिरिक्त खेळाडू म्हणून तो नेहमी येतो. अस्तिक मित्र, तुझं सुद्धा खूप खूप कौतुक असेल. आता समीकरण असेल 7-8, 7 चेंडू 8 धावा. पुन्हा एकदा चांगला चेंडू, चांगली रणनीती अवलंबली गेली. डॉट चेंडू येण्यापेक्षा एक धाव येणं गरजेचं असेल. धावा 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 येणं गरजेचं असेल. एक धाव नक्की येताना पाहायला मिळतं. आता समीकरण असेल 6 चेंडू 7 धावेची गरज. 2 षटकाचा खेळायला संपुष्टात. ऐकूया डीजे मार्फत एक सुरील संगीत. डीजे.
हॅलो, एकदा मारण्याचा प्रयत्न चांगला होता. एक धाव नक्की अर्जित केली गेली. कदाचित नॉन स्ट्राईक एंडला की बॉलरकडे थ्रो असता तर रनआउट भेटला असता का, ते डेफिनेटली भेटला असता, कारण नॉन स्ट्राईक एंडचा प्लेअर आहे ना आधी रनिंग घेतो, तो आधी पोहोचू शकतो, परंतु बॅटिंग करून जेव्हा फलंदाज येतो ना नॉन स्ट्राईक एंडला तेव्हा विकेटचा पतन होताना पाहायला मिळेल. आदरणीय सन्माननीय किरणदादा शिंदे साहेब पालीगावचे सुपुत्र यांचा शुभ सन्मान केला जाईल, मी विनंती करतो. आदरणीय सन्माननीय.